ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात विकासकामांसाठी रस्ते खणल्याने अडथळा लोकांना होतोय. त्यातच वाढलेल्या वायू प्रदूषणामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्यासह जीवालाही धोका निर्माण झालाय. उल्हासनगर महानगरपालिकेच्या कारभाराविरोधात उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने रस्त्याच्या दुरुस्तीविरोधात नेताजी चौक येथे उपोषणास बसले आहेत. यावेळी शहरातील नागरिकांना शहरात पसरलेल्या धुळीपासून संरक्षण करण्यासाठी मास्क व खड्ड्यांमुळे पाठीच्या दुखण्यापासून त्रस्त झालेल्या वाहन चालकांना बाम देऊन आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या भुयारी गटार योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामामध्ये विविध नागरिकांच्या तक्रारी आहेत. या तक्रारींची दखल घेत ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, डम्पिंग ग्राउंड येथील रोड तात्काळ दुरुस्त करावा आणि MMRDA अंतर्गत सुरू असलेल्या विविध रस्त्यांच्या कामांचं तपासणी करण्यात यावी, मी लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश ठेकेदाराला द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख उपोषणकर्ते किशोर धडके, दीपक गायकवाड, राजेश फक्के, अन्सार शेख सहभागी झाले. यासोबतच माजी नगरसेविका अंजली साळवे, मनीषा महाकाळे, सिंधुताई रामटेके, मालती गवई, दीपक सोनोने, श्याम मडवी, विशाल सोनावणे, युवराज पगारे, हितेश सचवानी, आबासाहेब साठे, संदीप बतुळे.
इथे येत असताना गाडी अशी सरळ चालतच नव्हती, कधी इकडे कधी तिकडे, असं मला धरावं लागलं. म्हणजे मला एक काय कळत नाही, ॲट अ टाइम सगळ्या ठिकाणी काम का काढलं गेलेलं आहे? म्हणजे मुंबईत मी मला पाहतो की सगळ्या ठिकाणी अशा रीतीचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. सगळ्या ठिकाणी एकाच वेळेला काम चालू केलंय, ते काम काही नीट होत नाही, तिथे खड्डे त्यातले जात नाहीत. आणि मोठा प्रश्न आता याचा डम्पिंग ग्राउंडचा आहे, त्यांना जायला यायला रस्ताच नाही. त्याची मागणी आमचे विकलांग जे लोक आहेत त्यांनी अनेक वेळा मागणी करून सुद्धा ते झालेलं नाही. ते इतके जे प्रश्न आहेत. आणि मुख्य म्हणजे पोल्युशन इतकं आहे की प्रचंड पोल्युशन आहे, त्याने लोक आजारी पडतात, लोकांना सर्दी होते, अनेक रोग होतात. या पोल्युशनच्या संबंधाने हे पोल्युशन अशा रीतीचं काम ते अर्धवट ठेवलेलं आहे, ते काम पण पुरं करत नाही, कारण एकाच वेळा काम चालू केलंय आणि मग कॉन्ट्रॅक्टर मनमानी करतात, कारण कॉन्ट्रॅक्टर कडून चिरीमिरी कुणी कुणी घेतलेली असते, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरवर कसल्याही प्रकारचा दबाव नाही, अशी परिस्थिती आहे. ही उल्हासनगर पुरती मर्यादित आहे असं नाही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे. मधल्या काळात निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट दिली गेली आणि त्यांच्याकडून पैसे वसूल केले गेलेले आहेत. आता काही कॉन्ट्रॅक्टरने सत्याग्रह केलेला आहे, त्यांना पैसे मिळत नाही म्हणून ते कामं बंद झालेली आहेत. म्हणजे सरकार चालत नाही अशी परिस्थिती आहे. तुम्हाला माहिती आहे, लाडली बहीण लाडली बहीण बोलले, आता काही बहिणींना लाडली म्हणत नाही, नावडती म्हणायला लागले, त्यांचं बंदच करून टाकलेलं आहे. म्हणजे एकंदरीत सरकार धड काय चाललेलं नाही, आपसात तिघांच्या मारामारी चाललेल्या आहेत, एकमेकांचे आमदार फोडण्याचं काम चाललेलं आहे. आणि शिंदे तर फार हैराण आहेत. फडणवीसांचा सगळ्यात नजर जर कुणावर असेल तर शिंदेच्या आमदारांच्या वर आहे. त्यांचे आमदार फोडण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालले आहेत. त्यामुळे हे सरकार नीट काय चालत नाही आहे.
आपण बघू शकता की उल्हासनगरमध्ये सगळीकडे एकासोबत सगळे रस्त्याचे कामं चालू आहे, पण त्या कामामुळे जो लोकांना त्रास होत आहे, म्हणजे असं नाही की आम्हाला पण समजते की कोणतेही विकास काम चालू असतं की लोकांना पण त्यामध्ये सहकार्य करावं लागतं, पण दोन दोन अडीच अडीच वर्षापासून MMRDAचं काम चालू आहे. जो भूमिगत गटरचा जो अंडरग्राऊंड ड्रेनेजचा जो काम आहे तो मनमानी कारभाराने चालू आहे. ठेकेदारावर कसलंही नियंत्रण नाही, त्याला अटीप्रमाणे रस्ता तसा तसा बनवून द्यायचा आहे तो बनवत नाही, कोणत्या अधिकाऱ्याचा त्याच्यावर काही हे नाही, अंकुश नाही. आणि यामुळे पूर्ण शहरात एक प्रकारे अचानक कुठे रस्ता खोदण्यात येतो, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होत आहेत, प्रदूषणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकांच्या आत्ताच मागच्या महिन्यात एका डॉक्टरांनी त्याचा जीव गमावला ॲक्सिडेंटमुळे. कोणतेही हे सुरक्षाचे उपाययोजना करत नाही आहे, तर असा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्ही या आंदोलनासाठी बसलेलो आहे. त्याचसोबत आमचे साऊथ ब्लॉकचे पदाधिकारी दीपक गायकवाडजी, अध्यक्ष किशोर धडकेजी हे वारंवार डम्पिंग ग्राउंडच्या इथे जो रस्त्याचा पूर्ण रस्ता खचलेला आहे पाण्यामुळे, तिथे लोकांना जायला त्रास होत आहे. आमचे पदाधिकारी दीपक गायकवाडजी स्वतः दिव्यांग असताना त्यांना एवढा त्रास होत आहे, त्यांनी 15 दिवसापासून ते सांगत आहे, प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून शेवटी आम्हाला उपोषण आणि आंदोलनाशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही बसलेलो आहात. आणि आम्ही जे मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहील.
अस्लम सिद्दीकी, रिजवाना पठाण, बाळू पाटील यांनी देखील या आंदोलनात सहभागी झाले होते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.